bersama moho baca कृती समितीनं जी काय आज जवळपास पंधरा दिवस झालं हे आंदोलन चालू आहे आंदोलनाचं स्वरूप बदलून आज उपोषणात झालं तरी प्रशासनाला जाग येत प्रशासना नाही गां, जा आहे प्रशासनाने याची गांभीर्या गां गांभीर्य जे आहे ते थोडंसं मनावर घेणं अपेक्षा होती तेवढ्या अपेक्षेनं ते करत नाही आहेत म्हणून मी एक नागरिक म्हणून मोहळचा रहिवासी म्हणून माझ्या गु मोहोळ तालुक्यातला एक जागरूक सुज्ञान म्हणून मी, मी आज या उपोषणाला माझ्या जवळपास असलेल्या सर्व गावातल्या गोरगरीब जनतेला घेऊन जवळपास एकोणीस गावच्या ग्रामस्थांना मी घेऊन आज इथे दाखल झालो त्या सर्वांची व्यथा ऐकली आमचे उपोषणकर्ते आमचे सहकारी महेश देशमुख साहेब युवासेना जिल्हाप्रमुख आहेत शिवरत्न गायकवाड युवासेनेचे नेते आहेत सत्यवान देशमुख नगरसेवक आहेत संतोष सोलनकर एक सामाजिक कार्यकर्ता आहे त्याच्यामुळे इथे कोणत्याही पदाला वगैरे ह्या कोणत्याही गोष्टी त्यांनी ग्रहीत धरलेल्या नाहीत सर्वसामान्यांपासून ते पदाधिकाऱ्यापर्यंत उपोषण करते आहेत ह्याची जाणीव ठेवून मी आपल्यासमोर आज उभं राहिले मानवता बंधुता समानता या अनुषंगाने जे काही झालेलं मोहळमध्ये वातावरण आहे या अनगरचा अपर तहसील कार्यालय रद्द व्हावं ही सर्व नागरिकांची भावना आहे आणि फिजिकलदृष्ट्या कसं दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित तरी हो व्हायला हो पाहिजे किंवा ते रद्द होऊन किमान मोहोळमध्ये तरी आलं पाहिजे एवढी भावना सर्वांच्या वतीने मी व्यक्त करतो आणि मी माझ्या मोहोळवासियांना सांगू इच्छितो की माझ्यासोबत जवळपास सतरा ते अठरा गावचे नागरिक आलेले आहेत एणकी मिरी वटवटे आरबळी त्याच्यानंतर कामती कामती खुर्द वा वाघोली वाघोलीवाडी या सर्व भागातील माझे सर्व नागरिक इथे आलेत आणि या आंदोलनाला समर्थन दिले त्याबद्दल मी त्या सर्वांचा आभार मानतो नऊ तारखेपासून चालू झालेला आहे परंतु प्रशासनाने आणखी दखल घेतली नाही त्याबद्दल काय म्हणत ते दखल घेतली नाही आहे म्हणून तर आम्ही सर्वजण आता इथंपर्यंत आलो आहे आम्ही सर्वांचं यांचं पण कर्तव्य आहे माझं पण कर्तव्य आहे आणि आज पत्रकार बांधव तुमचं पण कर्तव्य आहे ह्याचा लढा हा कुठं ना कुठं तरी न्यायापर्यंत गेला पाहिजे म्हणून तुम्हीसुद्धा आम्हाला साथ द्या आम्हीही अशा वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलकांच्या सोबत आहोत आणि इथून पुढचं निवेदन आम्ही आता तहसील कार्यालयाला पण देतो आहे आणि हेच निवेदन आम्ही आता जयंत पाटील साहेब येत आहेत त्यांना पण हे निवेदन देतो आहे आम्ही आमची लढाई आमच्या पद्धतीने करतो आहे आणि आमच्या लढाईतले आमचे हे सर्व सहकारी आमचे मा आंदोलक हे आमचे आयडल असणार आहेत भविष्यातले